भाकरी आणि पिठलं, ठेचा, कांदा असा बेत आहे आज दिवाळीच्या सुट्ट्यांना लागून. सगळ्या मुली, आमचे जावई, भाचे जावई आलेले आहेत आणि सगळे मोठी मंडळी आयत्या वेळेस जेवायला येणार आहेत.
हर्ष भाकरीचा बेत बघू राहिली. वर्षाची जाळ लावायचा बेत बघू राहिली.
आज गृहिणींना सुट्टी दिली आहे.
तन्मयने स्वच्छता केलेली आहे परिसराची, पहा किती सुंदर स्वच्छता केलेली आहे.
हा, thank you म्हणते काही गरज नाही.
जावयाने त्याला मदत केलेली आहे आणि बेत शेतावरती जेवणाचा सगळं इथंच
दादा, म्हणते काही गरज नाही.
गृहिणींना सुट्टी दिलेली आहे.
बनवणार आहे आम्ही.
गृहिणींना आज सुट्टी दिली आहे.
आणि पहिली भाकर
सगळं साहित्य घरून आणलेलं आहे
पहिली भाकर पडलेली आहे तव्यावर.
आणि सरपण पण आणलं आहे घरूनच. भांडी कुंडी, पीठ, मीठ, मसाला, तेल,
दरे हा. फक्त बेसन पीठ विसरलो.
कांदा, लसूण आणि आमचं हे छोटंसं शेत आणि या शेतावरती हे मोसंबीची झाडं, त्याच्यात आंतरपीक म्हणून केलेला कांदा.
पलीकडून जाते का? जागा तिथे इकडून जा, इकडून बस विटावर.
पाऊस पाणी भरपूर झालेलं आहे, त्यामुळे सगळीकडे हिरवळ आहे.
का मग काय हे
कपाशी चांगलीच फुटलेली आहे.
इकडे ठेव.
हो काका, एक जपान कुठे?
यंदा केळीला 4 घडं लागले होते आणि ही वेगळ्या प्रकारची केळी आहे, छोटी केळी, उत्तम चव. पहा कसा कापूस फुटलाय, पांढरा शुभ्र. याच्यातच आंब्याची झाडं आहेत, केशर आंबा. आणि ही झाडं जी आहेत ही तुतीची झाडं आहेत. इथे सावली आणि एक परिसराचा लुक वाढला आहे, त्यामुळे ही आज आमची पार्टी शेतावरची. सहल कॅन्सल करून आम्ही <laughs> पार्टीचं नियोजन केलेलं आहे.
हळू.
लईच बेताचं काम केलं तुम्ही.
या तुम्ही पण या.
यानंतर सहल पण.